मंडळी, तर परत येऊन स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवस झाले मी व्हिडिओ नाही बनवला आहे, पण आज खूप दिवसानंतर वेळ आली आहे ती व्हिडिओ बनवायची, कारण मला टाईमच भेटत नव्हता. आज फायनली मला टाईम भेटला आहे आणि आपले धन्यवाद आपल्यासोबत आहे. आपली बाईक, जी तुम्हाला माहीत नसेल मी बाईक घेतली तर. आणि आता जाऊया आपण. आपण चाललो आहे कर्नाळा फोर्टला, सॉरी कर्नाळा अभयारण्य आणि कर्नाळा फोर्ट जवळच आहे. बघू आपल्याला जसं टाईम भेटला आपण तसं एक्सप्लोअर करू. जर आपल्याला जास्त टाईम भेटला, जर आपलं लवकर झालं अभयारण्य बघणं, तर आपण फोर्टला पण जाऊया. आणि तुम्हाला मी ज्या ठिकाणी उभा आहे ते नवी मुंबईचं एअरपोर्ट आहे. इथे पाठीमागे एअरपोर्टचं काम चाललेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे पाठीमागे एअरपोर्टचं काम चालू आहे, नवीन नवीन एअरपोर्ट होत आहे नवी मुंबईला. तर चला निघूया. तर मित्रांनो, तुम्ही हे जे बघताय ते नवी मुंबईची महानगरपालिका आहे आणि ही आपल्या बेलापूरमध्ये स्थित आहे. तर आपण आता लागलो आहे गोवा हायवेवरती. आता हा हायवे आपल्याला थेट कर्नाळापर्यंत घेऊन जाईल आणि तुम्हाला समोर ते टेकडी दिसतंय ना, त्या टेकडीवरती एक कसं टोक दिसतोय, तर त्या टोक म्हणजे तोच आपला कर्नाळा किल्ला आहे आणि आपल्याला त्या कर्नाळा किल्ल्यावरती आज जायचं आहे. फायनली मित्रांनो, आपण पोहोचलोय कर्नाळा पक्षी अभयारण्य आणि तुम्ही बघू शकता इथे पार्किंग आहे आणि आपल्याला इकडे आतमध्ये जायचं आहे आता. तर चला जाऊया आपण. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती भारी व्ह्यू आहे समोर. माझं मन तर एकदम प्रसन्न झालं इथे येऊन. जर तुम्ही रोजच्या कटकटीला आणि आपल्या रोजच्या धावपळीच्या जीवनाला कंटाळले असाल तर एक कर्नाळा पक्षी अभयारण्याला भेट द्या. एकदम शांत वातावरण आहे आणि इथे पक्ष्यांचा आवाज पण खूप भारी असा पक्ष्यांचा आवाज आहे आणि एक नंबर वातावरण आहे. मला तर खूप आवडलं आहे. सर्व इकडे सर्व हिरवगार हिरवगार आहे आणि चौकडं बघितलं तर डोंगरच आहे. तर मित्रांनो, हे बघा तांबडा निसर्ग पायवाट. चला आपण आता इकडे जाऊया, बघूया काय आतमध्ये. तर आता ही बघा पायवाट. तर आपण आलोय कोकणामध्ये. कर्नाळा हा कोकणचाच एक भाग येतोय. पनवेलपासून सुमारे 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि इथे पूर्ण इथे फॉरेस्ट गार्ड पण आहेत. वन विभागाच्या अंडर येते हे सर्व अभयारण्य.
हो हो, छान वाटतंय रे बघायला. हो हो, जाळे बघा, जाळ बघा. दिसत येईल एखादा पक्षी. पक्षीच पाहिजे आपल्याला, पक्षी कुठे दिसत नाही. अरे बापरे, काय एवढं घट जंगल. चला इकडे जाऊया, इकडे बघूया. पाणी नाहीये यार, पाणी असतं तर खूप भारी वाटलं असतं इथे. अरे कोरडू आहे. वाव. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे एक गार्डन पण आहे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी अभयारण्यामध्ये. खूप भारी असं गार्डन आहे निसर्गाच्या सानिध्यामध्ये. आणि बघा मस्त किड्यांचा आवाज कसा येतोय. महाराष्ट्र शासन जीव विभाग ठाणे कर्नाळा पक्षी अभयारण्य. तर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता मी मिट्टू पाशी आलेलो आहे. हे बघा मिट्टू. हाय मिट्टू, हाय कर, हाय कर मिट्टू. काय राग भरला एवढा आमच्यावर? हा? ए बोलत पण नाही लागे. ओय बोल की रे. मिट्टू एकच आहे का? एक तू तिकडे फसलाय का काय? तो एक तिकडे. हा तर राग भरलाय आमच्यावरती. काय
हात दे सारखा शब्द.
मारायला मारायला हे बघा कसं करतंय. पळालं पळालं. क्यूट. आणि इकडे बघा नकली, इकडे असली, इकडे नकली, इकडे असली.
काय नकली रे?
आणि हे वन विभागाची गाडी, वन विभागाचं कार्यालय. ते घाबरलेत ना, ते झाडा जाऊन चढलेत डायरेक्ट.
तर मित्रांनो, आता आम्ही किल्ल्याकडे चाललो आहे. हा किल्ल्याकडे जाण्याचा रस्ता आहे. अरे बापरे, ट्रेकिंग करावे लागते इथं तर खूपच खडतड आहे. ऐ शपथ, खूप भयानक दृश्य आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही कसलं आहे. चढाई बघा कशी करावी लागते, खतरनाक. अरे बाप, असे रस्ते आहेत किल्ल्यावर जाण्यासाठी. चला, 2.5 किलोमीटरचा ट्रेक आहे, करावं तर लागेलच. इथं बघा. तर मित्रांनो, फायनली आपण किल्ल्यावरती पोहोचलेलो आहे. इकडे समोर आपल्याला चालत जायचंय एक कच्च्या रस्त्याने. तिकडे त्या टेकडीवरती किल्ला आहे आणि इकडनं खाली खाई आहे, बघू शकता. आणि इकडनं पण खाई आहे. वाव, आणि हा बघा दृश्य, नजारा. वाव, हे बघा. वाव, किती भारी आहे. आणि इकडे समोर पुणे आणि इकडे साईडला मुंबई. आम्ही आता मधात. चला जाऊया आपण किल्ल्यावरती इकडे. तर मित्रांनो, फायनल आम्ही किल्ल्यापर्यंत पोहोचलेलो आहे. ॲक्च्युली किल्ला अजून लांब आहे, ते बघू शकता तुम्ही, भगवा झेंडा फडकतोय वरती, तो एक किल्ला. पण आम्ही आता पुढं नाही जाणार आहेत, इथनंच रिटर्न जाणार आहे थोडं पुढं जाऊन, कारण की टाईम खूप झाला आहे. खाली उतरायला 1 तास लागेल, 5 वाजता बंद होतं आहे. किल्ला बघायची खूप इच्छा होते, पण लय दूर पडतंय आणि आम्ही सोबत काय पाणी वगैरे पण नाही आणलं आहे, आमच्या लक्षातच नाही राहिलं आहे. पण व्ह्यू खूप भारी इकडून दिसतो तो. तरी बघू शकता मित्रांनो तुम्ही, इकडे साईडला पुढे नदी आहे, काहीतरी तलाव आहे वाटतं, तलाव किंवा नदी, ॲक्च्युली माहीत नाही आपल्याला. आणि तो तुम्ही बघू शकता मुंबई गोवा हायवे आणि इकडे वरती किल्ला.